बघा छकुली इकडे रांगोळी काढता. बघा इकडे मोदक तयार झाले.
मोरया मोरया घे.
फिरव ना जरा, शो कर ना.
नमस्कार मंडळी, मी योगेश भोगले आणि स्वागत आहे तुमच्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज असा अनंत चतुर्दशी, गणपतीचो 11वा दिवस. 10 दिवस कधीच गेले काय समजलाच नाही. तर गणपती आज आमचं विसर्जन करूचा 11व्या दिवसाची. तर वाडीत त्यांचे सगळं तरी 5 गणपती आहेत. पूजा वगैरे आपली करून झाली आहे गणपतीची. आणि असेच कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा, तुमका विसर्जनचा पूर्ण व्हिडिओ तुमका बघूक भेटतलो आहे सगळं. तर मंडळी पूजा वगैरे करून झाली आहे बघा. हे बघा गणपती बाप्पा. बॉम्ब फोडतात बघा. लाव, चालू कर, लाव तू.
ए गण्या, वाडग्या गावात आणा. वाडग्या गावात आणा.
बघा इकडे मोदक तयार झाले. हे बघा, आता नैवेद्य काढून घेऊया. पप्पा तिकडे नैवेद्य करतात, लगेच नैवेद्य दाखवून देऊया. पप्पा इकडे नैवेद्याची तयारी करतात. आपण लगेच नैवेद्य बनवूया आणि दाखवून घेऊया. इकडे बघा मोदक तयार झाले आहेत. मस्तपैकी 21 मोदकांचो नैवेद्य दाखवूया गणपती बाप्पांका.
बाबा गणपती गजानन महाराज
चल. बघा छकुली इकडे रांगोळी काढता. आणि मोदक बनवता.
अरे अरे नाही.
उकडले मोदक.
ठेवलेले.
का?
गणपती मोरया नको.
नको नको गणपती.
ganpativisarjan. Dance करू नको तिने सांगतो.
जाधव टेम्पे आलो.
तर सगळे आरतीक चालले, आरती करूया आता.
तो एक मोठं घर आहे.
एक नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणीशी आता. जय जय रघुवीर समर्थ.
मंडळी आरती वगैरे झाली, आता गणपतींना खाली घेऊन घेऊया. हा गणपती खाली उतरूया, चला.
मी तुझ्या 11 दिवस सेवा केलेली आहे. आज तुझं निर्गमन आहे बाबा समर्था. तर या कुटुंबाला चांगली व्यवस्थित सगळे राहू देत, सुखी राहू देत, त्यांना शहरात सवायशीर मिळू देत आणि तुझी अशीच वर्षानुवर्षे सेवा करून घे. आणि सर्वांना बाबा मी हां ते आहे
मोठं घाल असो असो साईड
गणपतीची कृपा बघूया आता काय होतं.
वाद जरा ह्याची वरती काढू बघू किती आहे. मोठो पाटा, मोठो पाटा जरा.
असं
चल चल.
आसान जाता.
मोरया मोरया मोरया.
मोरया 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 घे. जातलो ना तुझ्या.
दिवसातच बरं रे. हो, 7 दिवसातच चांगलं हे होतं.
गणपती बाप्पा मोरया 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 मोरया.
काय बघतो?
त्याच्यात घे. हा डायरेक्ट खाली पायरी, एक पायरी उचलतो ना.
घेतला
सोडा.
जास्त घेतलं तरी झालं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
लवकर या.
नाही आता.
खालून चल, खालून चल.
पुढे होऊया. धर हात धर, हात धर.
ये पुढे.
ए पाठी घेऊन ये गण्या, पाठी घेऊन दे मंडळी जास्त ना.
दगड बघ. हे राज्याचो काय आधी? हा हा.
तू ये भाई, पाठी घेऊन गणपती.
पाठी घेऊन दे, घेऊया.
पाठीवर जाऊन दे, पाठी येऊन दे.
पिशे दे, हे पिशे देते.
कोण या काय बघूया.
कडे उभे राहा, कडे उभे राहा, सरळ राहा.
मनोकामना परिपूर्ण झालेल्यो असत. त्या निमित्तान तुझ्याकडे आज सगळ्या ह्या गणपतींच्या समोर मोदक काय पेढे ना, हा लाडूचो प्रसाद ठेवलेलो हा, तो मान्य करून घे. असोच नवसाक सगळ्यांच्या पावत चल. अजून त्याची काय पुढची कामं असत, काय असतील, काय गोष्टी असत, ते अगदी त्याका परिपूर्ण करून दी, त्याची इच्छा पूर्ण कर. असलेल्या त्याच्या घर कुटुंबाक सुख समाधान मिळून दी. त्याच्या नोकरी धंद्यात काय असात तर बरकत दी आणि आनंदी आनंद कर आणि अशीच सेवा चाकरी घेऊन बरा कर.
थोडा नारळ फोडा दोन्ही.
हे का वाढवलं नाही,
वाढव ना तू तू फोड.
हा, बुडवताना नाही येत.
थांब ना. ए थांब.
शो कर हा. फिरव ना जरा, शो कर ना. हे घे, हे घे.
कोणाचो आयो?
असं ठेव, लय पुढे घाल नको.
बरोबर आहे. हा.
ए राहुल, चादर घेतला?
काय काय? तर मंडळी ganpati visarjan वगैरे करून झाला, खूप रात्र झाली, 3 सांज झाली, काय काळोख झालो, त्यामुळे काय आता प्रसादी वगैरे ना ना ती आता घरी जाऊन करतो. तर हे बघा सगळेजण निघाले आहेत, काळोख झालो हा पूर्ण. 7:30 7:45 झाले आहेत आणि हे बघा प्रसादी करू इकडे गेले आहेत घरी.
आणि सुनील, मोठ्याच करा फोडी, बारकी करू नको. एक एक गाव दोन दोन. होय रे?